माहिती काय आपली आपली प्रतिक्रिया असं आहे की मला जी माहिती मिळाली माझ्यावर सीबीआयने काही गुन्हा दाखल केला असं कळलं मला की याच्यामध्ये मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो त्यावेळेस कोणत्या एका जळगावच्या प्रकरणामध्ये मी पोलिसांवर जो दबाव टाकला अशा पद्धतीचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी केला आणि म्हणून गुन्हा गुन्हा सीबीआयने टाकला दाखल केला असं मला कळलं आता तुम्हाला कल्पना आहे की गेल्या तीन वर्षापासून काय चालू आहे तीन वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी परमवीर सिंग आणि सचिन वजेला बरोबर घेऊन त्यांना माझ्यावर आरोप करायला लावला त्या दोघांनी माझ्यावर आरोप केला आरोप केल्यानंतर के त्याची चौकशी झाली चौकशी झाल्यानंतर कोर्टामध्ये जेव्हा केस गेली हायकोर्टामध्ये गेली जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये गेली आणि तिथे सुनावणी झाल्यानंतर हायकोर्टाने निकाल दिला तीन वर्षापूर्वीच्या केसमध्ये जस्टिस चांदीवालनी सांगितलं जस्टिस चांदीवालच्या कोर्टाने सांगितलं की अनिल देशमुख जे आरोप झाले त्याच्यामध्ये कोणते तथ्य नाही अनिल देशमुख जे आरोप झाले त्यांचे कोणतेही पुरावे नाही आणि अनिल देशमुख जे आरोप झाले ते ऐक्यू माहितीच्या आधारावर झाले असं जस्टिस चांदीवालनीसुद्धा रिपोर्ट दिला आणि त्याच पद्धतीनं हायकोर्टाने सुद्धा अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय दिला आणि ते प्रकरण आता आठवत असताना आता नवीन आता परत काहीतरी मी कोणत्या पोलीस अधिकाऱ्यावर जळगावच्या प्रकरणामध्ये की भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याला अटक करा अशा पद्धतीनं दबाव टाकला असा त्यांचा आरोप आहे हे सगळं देवेंद्र फडणवीसाचं कारस्थान आहे तीन वर्षापूर्वी त्यांनीच अशा पद्धतीचा माझ्यावर खोटा गुन्हा खोटा आरोप केला होता आणि आता हे नवीन प्र पन्हा पुन्हा सी बी आयच्या माध्यमातून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे ठीक आहे कोर्टामध्ये हे प्रकरण जाईल याची चौकशी होईल त्याला सामोरूया आम्ही जाऊ